महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचा निर्णय रद्द करू, उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली ग्वाही. आज महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे व सर्वपक्षीय नेते व कामगार संघटना यांच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात बैठक पार पडली. बैठकीमध्ये वैभव साबळे म्हणाले की महिलांच्या बदल्या पूर्णपणे रद्द करू व पुरुषांच्या बदल्या त्यांच्या स्थानिक ठिकाणी करू, अशी माहिती त्यांनी दिली. त्यामुळे आजची बैठक यशस्वी झाल्याचे समजते. येत्या दोन दिवसात याबाबत आदेश काढला जाईल असे सांगण्यात आले.
जो इथून अं, सांगली मिरजला केला. आपण आता दोन्ही काढले की पन्नास वर्ष वयाच्या वरच्या किती महिला आहेत, त्या आहेत जवळजवळ चोपन्न, की पन्नास वर्ष वयाच्या वरच्या आहेत आणि त्यांना सांगली आणि सॉरी सांगलीतून मिरज आणि कुपवाडला गेले. आणि एकूण महिला किती आहेत काढल्या तर त्या चौसष्ट, म्हणजे फक्त दहाच महिला अशा होत्या की त्या पन्नाशीच्या आतल्यात मात्र लांब गेल्या. तर तुमच्या शब्दाला आणि ह्याला मान देऊन आपण तो एक बऱ्यापैकी आता चार्ट फायनल केलेला आहे. या चौसष्ट चौसष्ट महिला ज्या सांगलीतून कुपवाड किंवा मिरजेला गेल्या.
गेलो होतो. त्यामध्ये गॅब्रियल तिवडे, बाळासाहेब गोंधळे, आपले ज्येष्ठ नेते जगन्नाथदादा ठोकळे, त्याचप्रमाणे आमच्या कर्मचारी महासंघाचं जे नेतृत्व करणारे आहेत ते महेश कुमार कांबळे, त्याचप्रमाणे शिवराज्य सफाई कर्मचारी महासंघाचे पेदाना प्रशांत ढंग, रमेश लाड,
ढंग साहेब असतील, लाड असतील, महेंद्रभाऊ चंडाळे असतील, सगळ्यांची नावं घ्या, सगळे सोबत आहेत आपल्या.
महेंद्रभाऊ चांडाळे, जवळजवळ सर्वच संघटनांचे एक एक प्रतिनिधी यामध्ये होते. तर यामध्ये आता बराच वेळ आमची चर्चा झाली आणि चर्चेअंती प्रशासनानं आपल्याला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. आणि ते काय उत्तर दिलं याचं थोडक्यात विश्लेषण आपल्याला आपले नेतृत्व महेश कुमार कांबळे साहेब हे सांगतील. फक्त शांतपणाने सगळ्यांनी ऐकायचं आहे, त्याच्यावर कोणी प्रश्न आता तरी विचारू नका. दोन दिवसानंतर त्यांची आणि आमची आणि प्रशासनाची जी चर्चा झाल्या त्याची जर अंमलबजावणी नाही झाली तर त्याच्यावरही काय करायचं डॉक्टर साहेब आपल्याला सांगतील.
आजच्या आपल्या सगळ्या प्रशासनाशी झालेल्या बैठकीमध्ये आमच्या सोबत खांद्याला खांद्याला उभं जे सोबत होते ते आमचे आदरणीय नेते जगन्नाथ दादा ठोकळे, बाळासाहेब गोंधळे साहेब असतील, वेदांना मद्रासे असतील, महेंद्रभाऊ चंडाळे असतील, गॅब्रिएल तिवडे असतील, आमचे परत ढंग असतील, रमेश लाड असतील किंवा अजून इतर सर्व काही जे वेगवेगळ्या संघटनांचे राजकीय पक्षांचे नेते असतील, त्या सगळ्यांच्या प्रयत्नांना आपण हा लढा महापालिका कर्मचारी महासंघाच्या नावावर सुरू केला. त्यामध्ये नेतृत्व मी करतोय हा विषय बाजूला ठेवून नेतृत्व कोणच करत नाही, नेतृत्व कर्मचारी बांधवच करतात.
मूळ मुद्दा असा होता की आपण लढा जो उभा केला एवढ्या ताकदीनं आपण पहिल्या टाइम लढलो आणि त्यात तुमच्या सगळ्यांच्या जीवावर लढलो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही आमच्या पाठीशी खंबीर उभं राहिला म्हणून आज प्रशासनाला दोन पावलं मागं यायला आपण आज भाग पाडले, सगळ्यात महत्त्वाचं. आता माननीय उपायुक्त साबळे साहेबांच्या बरोबर झालेल्या चर्चेमध्ये आता निर्णय घेण्यात आलेला आहे. महिलांच्या ज्या बदल्या झाल्या होत्या त्या शंभर टक्के रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यात पुढचा निर्णय असा आहे की समजा सांगलीतल्या महिला असतील ज्यांना आठ नंबर वार्डात काम करतात, भविष्यामध्ये हे आता रद्द करायचं ठरलेलं आहे. उद्या ते आयुक्तांशी बोलून निर्णय त्याचा काढणार आहेत. पण भविष्यात समजा आणि आठ दिवसात ते वेळ देणार आहेत की आठ नंबरमध्ये एखादी आपली भगिनी काम करतात आणि त्यांना नऊ नंबरमध्ये जवळ पडते, तर तसा अर्ज जरी कोण दिला तर तशाही बदल्या त्या करायची त्यांनी एक राखून ठेवलेला निर्णय आहे. हा मूळ मुद्दा. महत्वाचा काय होता की आपल्या आया बहिणींना, आपल्या सगळ्यांना जी अडचण झाली होती की इथनं सांगलीला जाणं, कुपवाडवरनं मिरजेला येणं, हा जो त्रास होता हा आज तुमचा आम्ही संपवलेला आहे. महिलांची शंभर टक्के बदली रद्द करायचा निर्णय झालेला आहे आणि तो त्यांनी फायनल करतो म्हणून सांगितलंय. दुसरा मुद्दा असा की सांगलीतल्या सांगलीत, मिरजेतल्या मिरजेत आणि कुपवाडच्या कुपवाडमध्ये जे काय आपले पुरुष कर्मचारी बांधव आहेत त्यांच्या बदल्या वार्ड अंतर्गत करायचा निर्णय ते घेणार आहेत. त्याला आपण विरोध करायची काही गरज नाही, कारण सांगलीतल्या सांगलीत ह्या वार्डातल्या त्या वार्डात केलं तर त्याला काही कुणाचाही विरोध असेल असं मला वाटत नाही. पण सांगलीतले मिरजेत, मिरजेतले कुपवाडला ह्या ज्या बदल्या होत्या त्या सुद्धा थांबवण्यासंदर्भात त्यांनी आपल्याला शब्द दिलाय. त्यामुळं ह्या दोन गोष्टी करत असताना आपल्या कर्मचाऱ्यांच्या विम्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाची चर्चा झाली की आपल्या कर्मचाऱ्यांना भविष्यात काय झालं तर कुटुंब उघड्यावर पडतंय, अशी अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. तर महापालिकेनं तशी आपल्या एका राष्ट्रीयकृत बँकेत पगाराचं खातं खोलून त्या बँकेनं आपल्या कर्मचाऱ्यांना विमा द्यावा आणि त्याच्यावर जास्त आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं त्यासाठी समजा काही विम्याची रक्कम लागणार असेल तर ती महापालिकेनं भरायची तयारी दर्शवली, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला. म्हणजे हा सुद्धा महत्त्वाचा निर्णय झाला.
आपल्या कामगारांचा विजय आहे ह्यो.
कारण कसं आहे, ह्यात बदली कामगार असतील, मानधन असतील, ह्यांच्या कुटुंबाला काय क्लेम लागू होत नाही, पण आपण या सगळ्यांना समाविष्ट करून घ्यायला लावलंय. या सगळ्यांच्या कुटुंबाला कुठेतरी आधार महापालिकेच्या वतीने मिळावा. तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आपल्या आया बहिणी आज रिटायर व्हायच्या वेळेला तरी त्यांना काय कुठला बेनिफिट नाही, पण काय झालं तर कुटुंब उघड्यावर पडतंय, तो सुद्धा निर्णय आपण घेतलाय. त्यामुळं आजच्या झालेल्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा आणि निर्णयावर आपण पोहोचलोय. प्रशासनानं सांगितलंय की उद्या आम्ही आदेश तयार करतो बदली स्थगितीचा आणि तुम्हाला आम्ही बोलवून घेतो. आणि उद्या आपल्याला बोलवून घेतल्यानंतर ह्या मूळ बदल्या तरी आता महिलांच्या रद्द होणार आहेत, पुरुषांच्या सांगलीतल्या सांगलीत, कुपवाडच्या कुपवाड आणि मिरजेच्या मिरजेमध्ये होणार आहेत. त्यामुळं आपला लढा हा यशस्वी झालाय. पण एक आहे की ह्याची जास्त कुठं आपल्याला प्रशासनाच्या विरोधात कुणी जास्त बोलायला जाऊ नका.
आपण आपली मागणी शांततेनं संविधानिक मार्गाने आज आपण पूर्ण करून घेतलोय. आपली ताकद आपण प्रशासनाला दाखवलोय. पण आपल्या कुठल्या कुणाच्या कर्मचारी बांधवांच्या भगिनींच्या चर्चेतनं असं जाऊ नये की महापालिकेला आम्ही झुकवलं, महापालिकेला हे केलं. कारण काय आहे, ते शेवटी आपले कुटुंबातले कुटुंब प्रमुख आहेत महापालिकेचे अधिकारी. आपल्याला जे आपल्या पदरात पाडून घ्यायचं होतं ते आपण पाडून घेतलंय. पण ह्याच्या पुढं कुठला मुकादम, कुठला एस I जर हेतू पुरस्सर आपल्या कुठल्या कर्मचारी बंधू भगिनींना त्रास देत असेल, पैशाची मागणी करत असेल, ते सुद्धा तुम्हाला आज मी उघड सांगतो की डायरेक्ट आम्हाला संपर्क साधा. तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय तर कुणाला एक रुपये द्यायची तुम्हाला गरज नाही. एका एक दहा वीस कर्मचारी बोगसपणा करत असतील त्यामुळे बाराशे कर्मचाऱ्यांना भोगायची आज वेळ आल्या आणि त्यासाठी एवढ्या सगळ्यांनी मिळून भांडायची परिस्थिती निर्माण झाली. त्यांनी आता ते वार्डामध्ये थंब किंवा ह्याची सिस्टीम सुद्धा आणल्या म्हणून सांगितले. त्यांना आम्ही सांगितले आता तूर्तही काय काढू नका, का तर आधीच कर्मचारी सगळे टेन्शनमध्ये आहेत आणि असलं काय आता करू नका. यासाठी कर्मचाऱ्यांची व्यापक बैठक घ्या, त्या बैठकीमध्ये सगळ्यांना समजावून सांगूया. प्रत्येकाकडे मोबाईल आहे असं नाही, मोबाईल वापरता येतोय असं पण नाही, त्यामुळे ते काय निर्णय आता तुम्ही लागू करू नका असं सांगितलंय. त्यामुळं आपली लढाई यशस्वी झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शानं, सर्व महामानवांच्या आशीर्वादानं आपण आज आपली लढाई यशस्वी केलेलो आहे. त्या लढाईमध्ये आमच्यासोबत जे काही आमचे सगळे नेते आहेत त्या सगळ्यांनी जीव ओतून प्रामाणिकपणे आपल्या कर्मचारी बांधवांसाठी, भगिनींसाठी काम केले. फक्त एवढंच आहे, येणाऱ्या काळात सुद्धा महापालिका आपली आहे, आपल्याही कर्मचाऱ्यांनी थोडंसं भान ठेवणं गरजेचं आहे की आपण महापालिकेचा पगार घेतो म्हटलं आपण सुद्धा प्रामाणिकपणे काम करा. कुणाला तुमच्याकडे बोट करायची संधी देऊ नका. आज अधिकारी तुम्हाला म्हणायला नाही पाहिजे की हजेरी लावून तुम्ही घरला गेलाय. भले तुम्हाला चहासाठी असेल किंवा मधला जो काही वेळ असतो तासभराचा तो तुम्हाला देण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही त्यात करतो, पण अधिकाऱ्यांना कुठल्या तुमच्याकडे बोट करू नये ह्या दृष्टिकोनातून आपलं पण काम असावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि आपला हा लढा यशस्वी झालाय. उद्या
डॉक्टर महेश कुमार कांबळे, गॅब्रियल तिवडे, बाळासाहेब गोंधळे, पेदान्ना मद्रासी, महेंद्रभाऊ चंडाळे, राम सासने, जगन्नाथ ठोकळे व अन्य सामाजिक कार्यकर्ते व नेते या बैठकीमध्ये उपस्थित होते.